जय जगदंबा माता यात्रा महोत्सव. स्थळ श्रीक्षेत्र टाहाकारी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजता सौ कोमलताई पाटोळे मेंढापूरकर यांचा जागरणाचा कार्यक्रम होईल. शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी आठ ते अकरा अंबिका मातेच्या मुकुटाची भव्य मिरवणूक. मुख्य आकर्षण प्रारंभ ढोल पथक नाशिक, विशेष मिरवणूक. सकाळी अकरा ते बारा महापूजा व मुकुट स्थापना. शुभ हस्ते पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, शिर्डी लोकसभेचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे, अकोले विधानसभेचे आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब, अमृतसागर दूध संघाचे चेअरमन माननीय वैभवराव पिचड साहेब, अकोले इथले उद्योजक माननीय श्री बाजीराव दराडे साहेब, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय आमदार सत्यजित तांबे, एडीसीसी बँक अहमदनगरचे संचालक अमितदादा भांगरे, साहित्यिक जगदंबा माता पुस्तक प्रकाशनचे रामचंद्र जोरवर. दुपारी दोन वाजता सांगवी येथून मानाच्या काठीचे प्रस्थान होईल. दुपारी पाच ते संध्याकाळी सहा देवीचा शिखर काठ्यांची मिरवणूक होईल. रात्री आठ वाजता बिन बायकांचा तमाशा मंडळ मुंबईकर. रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता अंबिका गायन पार्टी व हजेरीचा कार्यक्रम होईल. रात्री आठ वाजता सावता महाराज फुले इंदापूरकर यांचा भारुडाचा कार्यक्रम होईल. सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजता कुस्त्यांचा भव्य हगामा होईल. आपले नम्र समस्त ग्रामस्थ टाहाकारी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.